नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 16 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे 4059 क्विंटल, किमान दर 700 रुपये, कमाल दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. तसेच पुढील बाजार समिती अकोला आवक आली आहे 766 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. तसेच पुढील बाजार समिती धाराशिव आवक आली 20 क्विंटल, किमान दर 1500 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1750 रुपये जाते लाल कांदा. तसेच पुढील बाजार समिती नागपूर आवक आली आहे 500 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1900 रुपये जाते लाल कांदा.